मित्रांच्या मदतीने आईला संपवले, लेकीसह दोन जणांना अटक, 23 पर्यंत पोलीस कोठडी. आई-वडिलांची संपत्ती मलाच मिळावी या हेतूने प्रेरित झालेल्या लेकीने आपल्या मित्रांना आईच्या हत्येची सुपारी दिली. त्यानंतर आईचा खून करून प्रथमदर्शनी तिची आत्महत्या केल्याचे दिसून यावे यासाठी आटोकाट प्रयत्न करणाऱ्या लेकीचा पनवेल शहर पोलिसांनी मोठ्या शिताफीने तपास केला. प्रथमदर्शनी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झालेल्या या गुन्ह्यात संशय व्यक्त झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी तपासाची चक्रे फिरवली आणि लेकीनेच आपल्या मित्रांच्या मदतीने आईचा खून घडवून आणल्याचे उघड केले. या प्रकरणी लेकीसह अन्य दोन संशयितांना न्यायालयात हजर केले असता 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.